क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
पाटबंधारे विभागानं नदीपात्रातील गाळ काढण्यास प्राधान्य द्यावे. जुन्या इमारती, पूल, शाळा यांच्या संबंधित विभागांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं. सर्वच विभागांनी आपत्ती व्यवस्थापन आराखडे 20 मेपर्यंत पाठवावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मान्सून पूर्व तयारी 2024 आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी संगणकीय सादरीकरण करून गेल्या वर्षी झालेला सरासरी पाऊस, 2011 ते 2023 कालावधीत झालेला सरासरी पाऊस, आपत्तीचा पूर्वानुभव, पूरप्रवण, दरडप्रवण गावे, रासायनिक कारखाने, धोकादायक कारखाने आदींबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हाधिकारी सिंग यांनी विभागनिहाय सविस्तर पूर्वतयारीचा आढावा घेतला. ते म्हणाले, सार्वजनिक उद्घोषणा प्रणाली सुरू असल्याबाबत गटविकास अधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी तपासून खात्री करावी. प्रत्येक तहसीलदारांकडे सॅटेलाईट फोनचे वितरण करा. कृषी विभागानं तातडीनं पंचनामे करण्याची तयारी ठेवावी. तालुकास्तरीय यंत्रणेने आपल्याकडील असणारी साधनसामुग्री सुस्थितीत आहे का याची खात्री करावी. पाटबंधारे विभागानं नद्यांमधील, विशेषतः शहरालगतच्या भागातील गाळ काढण्याचे काम अधिक सक्रिय आणि प्राधान्यानं करावं. धोकादायक ठिकाणी इशारा देणारे फलक उभारावेत. नियंत्रण कक्षाची स्थापना करावी. धोकादायक झाडांच्या फांद्या तोडणं, जलद कृती पथक तयार करणे आदी कामं करावीत. लोटे MIDC असोसिएशनची बैठक घेऊन सतर्क करावे. शिक्षण विभागानं धोकादायक शाळा, छत दुरुस्ती आदी बाबतची कामे करावीत, असंही जिल्हाधिकारी सिंग यांनी यावेळेला सांगितलं.